नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. यावर्षी जर तुम्ही हरभरा लागवड करत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची वेळ आहे. याच्यामध्ये तुम्हाला हरभरासाठी अधिक उत्पादन देणारे वाण कोणते, तर बीज प्रक्रिया कशी करायची, कोणतं खत पेरायचं आहे, कोणतं बियाणं निवडायचं आहे, पाणी व्यवस्थापन काय करायचं आहे आणि तण नियंत्रण मित्रांनो कसं करायचं, सर्व गोष्टी सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला हरभऱ्यामध्ये एकरी 15 ते 16 क्विंटलचा उतारा भेटणार आहे. 100% व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो तुमचा फायदा करून घ्या. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, सर्वच ठिकाणी आता सोयाबीनची काढणी चालू आहे आणि येते आता दिवाळीपर्यंतच हरभऱ्याची पेरणी चालू होईल किंवा पेरणी होईल सुद्धा. तर आता मित्रांनो तुम्ही बघू शकता हा पाठीमागचा प्लॉट आपण हरभरा पेरणीसाठी ठेवलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला हरभराची पेरणी करायची, तर यावेळेस आपण कोणतं वाण वापरणार आहेत, काय नियोजन करणार आहेत, सगळं काय तुम्हाला मी सांगणार आहे. तर सर्व सुरुवात करूया आपण मित्रांनो की जमीन निवड कोणती करायची. तर मित्रांनो हरभरासाठी सर्व प्रकारची जमीन चालते, पण माझी जर शिफारस असेल तर फक्त भारी जमीन आणि मध्यम जमीन ह्या दोनच जमिनीमध्ये तुम्हाला यावर्षी हरभऱ्याची लागवड करायची. हलकी जमीन हरभऱ्यासाठी टाळायची, त्या जागी तुम्ही हा ज्वारी पेरणी करू शकता. तर मध्यम जमीन आणि अतिभारी जमीन याच्यामध्ये तुम्ही हरभऱ्याची लागवड करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो व्यवस्थापन येतं की आता मशागत म्हणजे आता पेरणी करताना पाळी टाकायची आहे की नाही. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की हरभऱ्याचे जे मुळं असतात ते एकदम खोलपर्यंत जातात, अर्धा अर्धा फुटापेक्षा खालीपर्यंत हरभऱ्याचं मूळ जातं. मग अशा वेळेस आपल्याला हरभऱ्याला एक पाळी टाकायचीच आहे 100%. फक्त मित्रांनो तुम्ही काळजी काय करायची की रोटर मारायचं नाही. जर तुम्ही रोटावेटर जर मारताल तर वरचा जो थर असतो तो तुम्हाला वाटतो मोकळा झाला, पण खालची जमीन पूर्ण कडक होऊन जाते आणि आपलं जिथं बी पडतंय ती सगळी जागा निबार होते आणि हरभऱ्याला जो पण उगवण क्षमता आहे ती कमी येते आणि उत्पादनमध्ये घट येते. तर तुम्ही जी आडव्या पासाची पाळी बसते ती एक पाळी मात्र हरभऱ्याला टाकायची आणि त्याच्यानंतरच पेरणी करायची. हे झालं मित्रांनो आता मशागतीचं आणि तुम्हाला मी जमिनीची निवडसुद्धा सांगितलेली. नंतर मित्रांनो विषय येतो की आता पेरणीची वेळ कोणती. तर आता तुम्ही बघू शकतात की सर्वसाधारणपणे हरभऱ्याची जी पेरणी असते ती ऑक्टोबर महिन्यामध्येच करायची असते आपल्याला. म्हणजे थंडी पडायच्या आधी जर तुमचा हरभरा उगवून आला तर त्याची उगवण क्षमता जी असते ती 100% असते. जशी जशी थंडी जास्त चालू होते मित्रांनो तसा तसा हा हरभरा जो असतो उगवणीला त्याला ताण पडतो. त्याच्यामुळे तुम्हाला दिवाळीपर्यंत हरभऱ्याची पेरणी होईल तेवढी लवकर करा, उशीर करू नका. एकदा जर थंडीच्या आधी तुमचा हरभरा उगून आला तर त्याला नंतर काही टेन्शन नाही. जर तुम्ही थंडीमध्ये हरभरा पेरणी करताल किंवा जशी जशी उशिरा करता दिवाळीनंतर तर तुम्हाला जे पण बियाणांची संख्या ती वाढवावं लागते एकरी, तरच तुम्हाला उत्पादन भेटतं. तर मित्रांनो आता पेरणीचा कालावधी तुम्हाला मी सांगितलेला आहे. बीज प्रक्रिया हरभराला करायचीच आहे आपल्याला, कंपल्सरी आहे. हे नियोजनामध्ये तुम्ही स्किप करू शकत नाही. तर बीज प्रक्रिया जे शेतकरी करतील त्यांना एवढा फायदा भेटणार आहे की आता तुम्ही बघू शकता की हरभऱ्यामध्ये मर रोगाची समस्या ही जास्त असते. त्यानंतर हरभरा उधळणं म्हणजे हरभरा तर येतो पण त्याला फुलं लागलेले असतात पण घाटे मात्र भरत नाहीत. मग त्याचं कारण असतं मित्रांनो तुमच्या जमिनीमध्ये जास्त बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव असतो. तर अशा वेळेस तुम्हाला बीज प्रक्रिया करायचीच आहे. बीज प्रक्रिया करताना तुमच्या जवळ मी 3 पर्याय सांगणार, त्यापैकी कुठली एक बीज प्रक्रिया केली तरीसुद्धा तुम्हाला हरभऱ्यामध्ये भविष्यामध्ये कुठलाही बुरशीजन्य रोग म्हणजे मर रोग येणार नाही. तुमचे जे पण हरभरा रोप अवस्थेमध्ये उगून आल्यानंतर काय होतं मित्रांनो, मर रोग हा चालू होतो आणि जे बीज प्रक्रिया करणार आहे त्यांना ही समस्या उद्भवणार नाही. तर बीज प्रक्रिया करताना काय करायचं आहे, तर सर्वात आधी मित्रांनो ट्रायकोडर्मा जे पण आपण तुरीला आपण ड्रिचिंग करतो, ट्रायकोडर्माची पावडर भेटते विरडी म्हणून 1.5%. तर काय करायची तुम्हाला प्रति किलो बियाणास 5 ग्रॅमप्रमाणे तुम्हाला हरभऱ्याला ट्रायकोडर्मा एक लावायची. हा एक मित्रांनो जैविक पर्याय, यांनी पण सुद्धा बुरशीचं चांगलं नियंत्रण होतं. त्यानंतर मित्रांनो दुसरा एक पर्याय आणि तो कमी खर्चातला आहे, थायरम, जे की प्रत्येक बॅगाची पण हरभऱ्याची बॅग असते, सीडच्या बॅगामध्ये येतं, महामंडळाचं घ्या तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा येतं, किंवा तुम्ही थायरम बाजारामध्ये भेटतं ते घेतलं तरी चालतं. प्रति किलो बियाणास तुम्हाला 2 ग्रॅम थायरम लावायचे, जास्तीत जास्त 4 ग्रॅम, मी तर म्हणतो 2 ग्रॅमच लावा, तरीसुद्धा तुमचा मररोग हा किंवा येणारे जे बुरशीजन्य रोग आहेत ते सुद्धा दिसणार नाही. तुमचा प्लॉटमध्ये येत नसेल तरी पण करायची बरं का, जे म्हणतील नाही तर असं चालणार नाही. त्यानंतर तिसरा एक पर्याय मित्रांनो कार्बोनिझम, म्हणजे तुम्ही बघू शकता साफ जे बुरशीनाशक आहे त्याच्यामध्ये ते कंटेंट आहे. कार्बोनिझम तुम्हाला बुरशीनाशकची बीज प्रक्रिया करायची आहे, ती प्रति किलो बियाणाला 2 ग्रॅम ह्याप्रमाणे करायची, जास्त करायची गरज नाही. ह्या तिन्हीपैकी कुठलीही करू शकतात, नाही तर तुम्हाला बाजारामध्ये थोडंसं महागडं कॅस्केट भेटतं, त्याचासुद्धा सुंदर रिझल्ट आहे बीज प्रक्रिया करायला. पण बीज प्रक्रिया करायची हा महत्त्वाचा विषय, हा स्किप करता येत नाही. आता मित्रांनो बीज प्रक्रियेचा विषय झाला, कधी पेरणी करायची ते सांगितलं तुम्हाला, मशागत कशी करायची ते सुद्धा सांगितले, जमिनीची निवडसुद्धा सांगितली. त्यानंतर मित्रांनो आता बियाणं, आपल्याला जे पण हरभऱ्याला बियाणं पेरायचं त्याची एकरी संख्या किती ठेवायची याचं तुम्हाला मी साधं गणित सांगतो, त्याच्यावर तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने एकरी बियाणं पेरणीला किती वापरायचं हे कळेल. तर मित्रांनो सर्वात आधी हरभऱ्यामध्ये 3 प्रकारचे जे आहे ते बियाणाची साईज पडते. एक जो मित्रांनो गावरान वाण किंवा आपलं जे मध्यम बारीक साईजचं असतं ते विजय. तर विजय मित्रांनो जर तुम्हाला हरभरा जात जर पेरायची असेल तर तुम्हाला प्रति एकरी म्हणजे प्रति एकरी काय करायचं आहे 30 किलो बियाणं वापरायचे, जास्त वाढवायचं नाही. जर तुमची हरभऱ्याची बियाण्याची साईज लहान असेल, घरचं जरी बियाणं असेल तरी तुम्हाला वापरायचे 30 किलोच, म्हणजे विजय जातीला 30 किलो वापरायचे. त्यानंतर मित्रांनो मध्यम दाणं म्हणजे जॅकी 92 18 असेल, दिग्विजय असेल, विशाल असेल, विराट असेल, विक्रम असेल, तर असे जे मित्रांनो मध्यम देशी हरभऱ्याचे जे वाण आहेत अशांना काय करायचे तुम्हाला 10 किलो बियाणं जास्त वापरायचे, 35 ते 40 किलोपर्यंत तुम्हाला बियाणं वापरायचे, दिग्विजय असेल, तुमचं जॅकी 92 18 असेल याच्यासाठी. आणि जे शेतकरी काबोली वाण ह्या वर्षी जर लागवड करणार असेल तर काबोली वाणाला तुम्हाला मित्रांनो जास्त बियाणं दुप्पट जवळपास पेरावं लागतं, म्हणजे जवळपास एकरी 40 ते 50 किलोपर्यंत तुम्हाला बियाणं काबोली वाणाची पेरणी करायची. आता मी मित्रांनो तुम्हाला बियाणाची संख्या सांगितली, एकरी किती प्रमाण वापरायचं. तुम्ही हरभऱ्याची पेरणीला जर जे शेतकरी यावर्षी बेडवर ओढून काढणार आहेत, म्हणजे बेड काढणार 3 फुटाची, 4 फुटाची, 2.5 फुटाची, तर अशा वेळेस किती बियाणं वापरायचं किंवा त्याचं अंतर किती ठेवायचं. मित्रांनो जर तुम्ही बेडवर लागवड करताल तर सरी वरंब्याचे जे मुख्य वरंबा आहे वरचा त्याच्यावर तुम्हाला हरभऱ्याची टोकन करायची. 2 बियामधलं अंतर तुम्हाला कमीत कमी 6 इंच जास्तीत जास्त 10 इंचापर्यंत ठेवू शकता. आणि एकरी बियाणं मित्रांनो टोकन पद्धतीला जर तुम्ही बघायला गेलात तर तुम्हाला 5-7 किलो किंवा 10 किलो ह्याप्रमाणे लागू शकतं, जास्त बियाणं लागत नाही त्याला, पण तुम्ही टोकन करू शकतात. हरभऱ्यावर सगळ्यात चांगला उतारा तुम्हाला टोकन पद्धतीवरच येणार आहे आणि बीबीए पद्धतीवर सुद्धा येणार आहे. बाकी ज्यांच्या रानाला बुरशीजन्य रोग नाही तर त्यांनी सरळ पेरणी केली तरी चालते. हे झालं मित्रांनो तुम्हाला आता पद्धती. त्यानंतर तण व्यवस्थापन, मित्रांनो, जे पण शेतकरी आता बघा शकता तुम्ही, हा प्लॉट आहे, आपण पाळीला ठेवला होता तरीसुद्धा याच्यामध्ये तण आलं. आता एवढं जर तण असेल तर काही काळजी करायची गरज नाही. याला मी तुम्हाला एक तणनाशक सांगणार आहे, सुंदर रिझल्ट आता येतो. ज्यावेळेस पण तुम्ही हरभऱ्याची पेरणी करणार, पेरणी झाल्यापासून पुढं 2 दिवसाच्या आतमध्ये म्हणजे 48 तासाच्या आतमध्ये तुम्हाला बाजारामध्ये पेंडीमिथिलिन भेटतं, 30% ES असलेलं किंवा 35.7% CS असलेलं. ह्या दोन्हीपैकी कुठलंही एक पेंडीमिथिलिन जे तणनाशक आहे, म्हणजे बीजनाशक म्हणतात त्याला खरं तर, ते तुम्हाला हरभरा उगवणीच्या आधी 2 दिवसामध्ये फवारायचं आहे. तर ते फवारणी करताना काय करायचं तुम्हाला, आता तुमचं जे प्लॉट आहे समजा 1 एकरला काय करायचं, 1 लिटर पेंडीमिथिलिन फवारणी करायची बीजनाशकाची. याच्यामुळे तुमच्या उत्पादनामध्ये 20% वाढ होणार आहे. जर तण आलं नाही तर 100% हरभऱ्यामध्ये वाढ होते. त्याच्यामुळे आपल्याला तण व्यवस्थापन करायचे, 100% फवारायचे, स्किप करायचं नाही. वाण कोणतं निवडायचे तर मित्रांनो मी तुम्हाला 2-4 जाती सांगणार ज्या सुधारित आहेत आणि ज्या आधुनिक आहेत, ज्यांचा रिझल्ट खरंच येणार आहे. मी तुम्हाला तिन्ही प्रकारचे वाण सांगणार आहे. सर्वात आधी वाण आहे मित्रांनो मध्यम आकाराचं वाण, ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था नाही आहे, ज्यांचं कोरडवाहू क्षेत्र आहे म्हणजे जिरायतीला, तर अशांनी फक्त विजय वापरायचं आहे. विजय वाण इतकं मित्रांनो खास आहे, कमी कालावधीमध्ये येणारे वाण आहे आणि उतारासुद्धा याला जास्त भेटतो जरी कोरडवाहू क्षेत्र असलं तरी तुमचं. तर विजय वाणाला मित्रांनो हेक्टरी म्हणजे 2.5 एकरला कमीत कमी जे शेतकरी पाणी देणार नाही त्यांना 15 क्विंटलचा उतारा भेटणार आहे, म्हणजे साधारण 7 ते 8 क्विंटल प्रति एकरी. आणि जे बागायती क्षेत्र मित्रांनो पेरणी करण्यात अशांना 40 क्विंटलपर्यंत सुद्धा उतारा विजय वाण देतं. तसंच मित्रांनो याचा कालावधी जो आहे तर म्हणजे कोरडवाहू क्षेत्रामध्ये 90 दिवसामध्ये येतं आणि बागायती क्षेत्रामध्ये 110 दिवसापर्यंत येतं, म्हणजे एखादं पाणी जर दिल्यामुळं 10-15 दिवस उशीर होतो. आणि मित्रांनो हे सुद्धा वाण तुमचं मर रोगास प्रतिकारक आहे, त्याच्यामुळे याला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो आणि दाण्यांचं वजनसुद्धा चांगलं भरतं याचं. त्यामुळे तुम्ही विजय वाण ज्यांना जिरायती बागायतीला पेरायचं ते पेरू शकता. त्यानंतर मित्रांनो बागायती वाण हेच जास्त लागवड होते, त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन येतं PDKV Kanchan आहे, तसंच मित्रांनो जॅकी 92 18 आहे आणि दिग्विजय, हे तीन वाणापैकी कुठलं एक वाण निवड करायची. दिग्विजय जे वाण आहे त्याचा कालावधी जिरायती आणि बागायतीमध्ये वेगवेगळा असतो. म्हणजे जर तुम्ही पाणी जर दिलं तर तुम्हाला 110 दिवसापर्यंत हरभरा काढण्यास येऊ शकतो, किंवा जे जे पाणी देणार शेतकऱ्यांना कोरडवाहूला पेरणारे दिग्विजय तर त्यांना 95 दिवसापर्यंत येऊ शकतो. एकरी उतारा जर तुम्ही बघायला गेला तर कोरडवाहू क्षेत्राला तुम्हाला हेक्टरी 15 क्विंटल आणि बागायती क्षेत्राला हेक्टरी 40 क्विंटलपर्यंत उतारा देऊ शकतो. जास्त जे उत्पादन देणारे वाहन ते त्यामध्ये मित्रांनो दिग्विजय एक आहे बरं का. तसंच मित्रांनो PDKV Kanchan सुद्धा आहे, हे सुद्धा वाहन तुम्ही पेरणीस वापरू शकतात, जबरदस्त उतारा सुद्धा याला सुद्धा आहे. तसंच मित्रांनो याची खासियत जर बघायला गेलं म्हणजे वैशिष्ट्य, टपोरे दाणा येतं, पिवळसर रंग येतो, तांबोरा पिवळसर रंग एकदम चकचकी आहे, त्या हरभऱ्याला भावसुद्धा जास्त असतो दिग्विजयला. आणि मर रोगास हे सुद्धा मित्रांनो प्रतिकारक आहे, त्याच्यामुळे तुम्ही या वेळेस पेरणीला दिग्विजय वाण वापरू शकतात, PDKV Kanchan आहे. तसंच मित्रांनो सेम याच्यासारखंच एक अजून एक वाण आहे जॅकी 92 18, हे सुद्धा तुम्ही पेरणीला वापरू शकतात. जर बघायला गेलं दिग्विजय वाण किंवा जॅकी 92 18 असेल, त्यानंतर PDKV Kanchan असेल, एकरी प्रमाण किती ठेवायचं तर कमीत कमी 30 किलो, जास्तीत जास्त 40 किलो, ह्याप्रमाणे तुम्ही वाणाचं जे आहे तुम्ही बियाणांची संख्या एकरी मेंटेन करू शकतात. तर मित्रांनो ह्या तिन्ही वाणापैकी कुठलंही एक तुम्ही वाण वापरू शकतात. आता प्रश्न येतो की काबुली वाण, ज्या शेतकऱ्यांना काबुली वाणाची पेरणी करायची ज्याच्यापेक्षा मोठं दाण असतं, इतर हरभऱ्यापेक्षा मोठ्या साईजचं. तर काबुली वाणामध्ये एकच पर्याय सांगणार आहे आणि जबरदस्त त्याचा रिझल्ट आहे. तर काबुली वाणामध्ये आहे मित्रांनो PKV 4, बागायतीसाठी शिफारस आहे, कोरडवाहूला जमत नाही काबुली वाण, बागायतीला तुम्हाला पेरणी करायचं आहे. याचासुद्धा हेक्टरी जर उतारा बघितला तर तुम्हाला एकरी जर बघायला गेलं तर 10 क्विंटलपर्यंत तुम्ही जाऊ शकतात, हेक्टरी 20 क्विंटलपर्यंत याला शिफारस आहे. हे सुद्धा मित्रांनो मररोगास प्रतिकारक आहे. याला मात्र पाणी द्यायची तुम्हाला सोय करावं लागेल. आता पाणी व्यवस्थापन, ज्या शेतकऱ्यांना हरभरा पेरणी ह्या वर्षी करायची तर पाणी कोणाला द्यायचे, जे शेतकरी कोरडवाहूमध्ये पेरणी करा म्हणजे जिरायती, तर अशांनी विजयवान जर पेरलं तर तुम्हाला पाण्याची गरज नाही. जर त्यांच्याकडे एखाद्या पाण्याची जर सोय असेल तर अशांनी पाणी कधी द्यायचं आहे, ज्यावेळेस तुमचा हरभऱ्याचा दिवस 30 दिवस होतील आणि तिथून पुढं तुम्हाला एखादं फुल दिसायला लागलं तर तुम्ही जर पाणी दिलं तरीसुद्धा तुम्हाला 100% उत्पादन चांगलं भेटणार आहे. आणि जे शेतकरी मित्रांनो बागायती पेरणी करणार आहेत, ज्यांना पाणी किती द्यायचं हा संभ्रम खूप मनामध्ये असतो, तर तुम्हाला मी डायरेक्ट दिवसानुसार सांगणार आहे त्या टायमाला द्यायचे. सुरुवातीला पाणी द्यायचे तुम्हाला फुलं लागायच्या आधी 25 ते 30 दिवसादरम्यान पहिलं पाणी, त्यानंतर दुसरं पाणी तुम्हाला द्यायचं आहे 55 ते 60 दिवसादरम्यान म्हणजे फुलं लागून गेल्यानंतर, आणि तिसरं जे पाणी मित्रांनो जरा तुम्हाला लवकर द्यायचं 70 दिवसाला, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला घाटं भरायला लागेल अशा वेळेस जर तुम्ही दिलं तर तुम्हाला 100% हरभऱ्यामध्ये एकरी 15 ते 16 क्विंटल 100% उतारा भेटणार आहे. मी जे वाण सांगितले दिग्विजय, पिडकीवी कांचन आणि जॅकी 9218 ह्या तीनच जाती आहेत, त्याच्यानुसार तुम्ही जर लागवड केली तर. आणि सगळ्यात जास्त पाणी व्यवस्थापन करताना हरभऱ्याला पाट पाणी देताना हे जरा धोकादायक असतं. तुम्ही जर तुषार सिंचन वापरलं तर हरभऱ्यासाठी वरदान आहे. 100% तुषार सिंचनाचा वापर करा आणि हरभऱ्याला पाणी द्या. पाणी देताना फक्त काय करायचं की 6 ते 7 सेंटीमीटर जमिनीचा अर्धा फुटाचा थर हा एवढा चौला होईल हे बघायचं असते. पूर्ण ऊसासारखा असं पाया जातील इतकं पाणी द्यायची काही गरज नसते हरभऱ्याला. तुषार सिंचनाने तुम्ही 3-3 4-4 तासाच्या पाळ्यानुसार पाणी देऊ शकता. एका जागेवर 3 ते 4 तास पाणी, दुसऱ्या दिवशी पण दुसऱ्या प्लॉटवर करायचं. एकाच जागेवर दिवसभर 8 तास मोटर चालू ठेवली असला प्रकार करायचा नाही. तुषार सिंचन ह्या वर्षी पाण्याला वापर. तसंच मित्रांनो आता हरभरा पेरणीसाठी खत कोणतं वापरायचं, तर मित्रांनो हरभऱ्याला तिन्ही प्रकारचे खत आपल्याला लागतात, नत्र, स्फुरदन, पालाश. त्याच्यामध्ये सगळ्यात जर बेस्ट खत हरभऱ्याला जे तुम्हाला एकरी 16 क्विंटल उतारा देऊ शकतं तर ते फक्त 12 32 16 हेच खत आहे. 1846 वापरायचं नाही, तुम्ही 10 26 वापरायचं नाही. 100% शोधात भेटल 12 32 16 कुठल्याही कंपनीचं घ्या आणि वाणसुद्धा कुठल्याही कंपनीचं घ्या, आपल्या कंपनीशी काहीच घेणं देणं नसते. 12 32 16 तुम्हाला पेरणीला एकरी एक बॅगप्रमाणे वापरलं तरीसुद्धा तुम्हाला उतारा येऊन जाईल, कारण की ऑलरेडी जमिनीमध्ये सोयाबीन असतं आणि सोयाबीन काय करतं, नत्र सोडतं जमिनीमध्ये, त्यामुळे हरभऱ्याला जास्त खताची गरज लागत नाही. 12 32 16 वापरा. या प्रकारे नियोजन जर केलं तर तुम्हाला हरभऱ्यामध्ये 100% मी गॅरंटी देतो की 16 क्विंटलपर्यंत उतारा भेटेल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.